तिकीट देऊन आमदार साहेबांनी आठ नंबर वार्डाची जी जनतेची सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वप्रथम आमदार साहेब, अ, महाराष्ट्र राज्याचे आमदार अ, गोपीचंद पडळकर शेठ आणि आपल्या सर्वांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत डॉक्टर रवींद्र आळी यांचं मी मनपूर्वक पहिल्यांदा सर्वप्रथम तुमचं धन्यवाद देतो की मला तुम्ही संधी दिली. तर मी आपल्या सर्वांना एवढंच आता सध्या आश्वासन देऊ इच्छितो की आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि डॉक्टर रवींद्र आळी यांच्या नेतृत्वाखाली ज्या काही आपल्या सगळ्या समस्या समस्या असतील, अ, रस्ते असतील, गटार असतील आणि सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे की ओपन स्पेसमध्ये गा गार्डन करण्याचा, तर हे सगळे आमदार साहेब मोठा फंड देणार आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली हे मी तुमच्यापर्यंत सगळं काम अ, कसं व्यवस्थित करता येईल याचं मी अ, शंभर टक्के प्रयत्न करतो. आणि सगळ्यात पहिला माझा अजेंडा हे आहे की ज्या दिवशी मी फॉर्म भरा त्या दिवशी सांगितलं की मला माझा वार्ड हा पूर्ण जत शहरामध्ये हायटेक करायचा आहे, की आयडियल जसा वार्ड असतो ज जत शहरामध्ये दाखवण्यासाठी की हा तो आठ नंबरचा वार्ड आहे असा सर्वांना स्वप्न होतं, असा माझा आठ नंबरचा वार्ड मला करायचा आहे. आणि त्याची सुरुवात मी पहिला करतोय की बाबा निवडून आल्यानंतर मी सर्वप्रथम सी सी टी व्ही सगळ्या वार्डमध्ये सी सी टी व्ही बसवतोय, कारण आपला वार्ड जो आहे तो सगळा शिक्षक, कर्मचारी आणि सुशिक्षित वर्ग असलेला आहे, जो कायम सुट्ट्यासाठी बाहेर वर्ग जातो, त्यामुळे चोऱ्या दरोड्याचं प्रमाण वाढतंय आणि आपल्या इथं सगळ्यात जास्त क्लासेस असल्यामुळं मुला मुलींची महिलांची छेडछाड होऊ नये यासाठी मी सर्वप्रथम पहिल्यांदा सी सी टी व्हीचं हे बसवणार आहे इथं महिलांच्या आणि आपल्या घरांच्या दृष्टीनं. त्यामुळे तुम्ही सर्वांनी मला साथ द्यावी ही सर्वांना आपण विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.